Shivsena Uddhav Thackeray पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांची पत्नी रश्मी ठाकरे यांच्याविषयी आक्षेपार्ह विधान केल्याच्या निषेधार्थ शिवसेना शिंदे गटाचे मंत्री भरत गोगावले यांच्या विरोधात सोलापुरात शिवसेना ठाकरे गटाने रस्त्यावर उतरून आंदोलन केले. सात रस्त्यावर झालेल्या या आंदोलनात गोगावले यांच्या प्रतिमेला जोडे मारून आणि त्यांना महिला आघाडीने बांगड्यांचा आहेर पाठवून संताप व्यक्त केलाय. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी रश्मी ठाकरे यांच्यामुळे पक्षांतर केले होते. या बंडास केवळ रश्मी ठाकरे कारणीभूत ठरल्याचा आरोप रोजगार हमी योजना मंत्री भरत गोगावले यांनी केला आहे. या वक्तव्याच्या निषेधार्थ शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाने आंदोलन हाती घेतले आहे. सोलापूर शहर जिल्हा आणि महिला आघाडीच्या वतीनं सात रस्ता भागात जिल्हा प्रमुख संतोष पाटील आणि महिला आघाडीच्या उपनेते अस्मिता गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली शिवसैनिकांनी धरणे आंदोलन केले. यावेळी गोगावले यांच्या प्रतिमेला जोडे मारण्यात आले. तसेच महिला आघाडीच्या वतीनं गोगावले यांना बांगड्यांचा आहेरही पाठवण्यात आला. आंदोलनात रविकांत कांबळे, खंडू सलगर, शिवाजी माळी, इलियास शेख, संतोष गोडके, सत्तार शेख, कबीर शेख यांच्यासह महिला पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचा सहभाग होता.
आघाडींचा श्रद्धास्थान असलेल्या आमच्या वहिनी रश्मी वहिनी उद्धव ठाकरे यांच्याबद्दल आज ह्या गद्दार भारत गोगावले की ज्यांनी आज तुम्ही जमिनीशी गद्दारी केलेले आहे, मातोश्रीची गद्दारी केलेली आहे आणि तुमचं गद्दारी हे पूर्ण महाराष्ट्र जाणून आहे. आणि अशा वेळी तुम्ही एका सुसंस्कृत आज रश्मी वहिनीबद्दल तुम्ही महाराष्ट्रात कुणाला विचारा की त्यांच्यासारखं सुसंस्कृत महिला आज राजकारणामध्ये दिसून येत नाही. अशा एका महान व्यक्तीबद्दल, आमच्या वहिनीबद्दल तुम्ही असले त्यांच्यावरती आरोप करता. कारण भरत गोगावले, तुम्हाला आम्ही सांगून ठेवतोय, तुम्हाला हे चाटुगिरी करायचं ना, तुम्ही कुणाचीही करा, परंतु त्या मासोत्रीवरती जो पावित्र्य आहे तो पावित्र्य अख्ख्या महाराष्ट्राने बघितलेलं आहे. आज आमची रश्मी वहिनी जी आहेत, अख्ख्या महाराष्ट्राच्या महिला आघाडीचं श्रद्धास्थान आहे. तुम्ही म्हणता रश्मी वहिनी ढवळाढवळ करतात. आजपर्यंत आम्ही शिवसैनिकामध्ये, मी विद्यार्थी सेनेपासून काम करतोय, परंतु रश्मी वहिनीने या शिवसेनेमध्ये आणि शिवसेनेच्या पदाधिकारीमध्ये कधीच राजकारण रश्मी वहिनीने केलेलं नाही. तुम्हाला सवय ते गद्दारी करण्याची, तुमच्या गद्दारीचा खापड तुमच्या जनतेचा, तुम्हाला जे जनतेचा विरोध आहे त्याचं खापड तुम्ही मातोश्रीवरती आणि रश्मी वहिनीवरती हे काढताय, हे चुकीचं आहे.
आज रश्मी वहिनी उद्धवजी ठाकरे साहेब या आम्हाला माते समान आहेत. आज मासाहेबांनंतर आम्ही सगळ्यात जास्त सन्मान देतो तो रश्मी वहिनींना देतो. आणि भरत गोगावले या गद्दारांनी आज रश्मी वहिनींवर बोलून आज सगळ्या पूर्ण महाराष्ट्रातल्या शिवसेनेचा, महाराष्ट्रातल्या शिवसेना महिला आघाडीचा अपमान केलेला आहे. आज या भरत गोगावलेला धडा शिकवण्यासाठी आणि त्याला चप्पलांचा आहेर देण्यासाठी आम्ही सगळे इथे आलेलो आहोत. याच त्यांना बांगड्यांचाही आहेर आम्ही पाठवत आहोत. कारण या गोगावलेंनी ज्यावेळेस गद्दारी केली सत्तेसाठी, आज तुम्ही पाय चाटलेत आणि आज रश्मी वहिनींवर त्याचे तुम्ही भयानक म्हणजे आरोपाचा खापर फोडताय, म्हणजे तुम्ही पाय चाटताय सत्तेसाठी आणि आरोप टाकताय वहिनींवर. आज रश्मी वहिनी उद्धवजी ठाकरे साहेब हा ठाकरे कुटुंबाचाच नाही तर संपूर्ण महाराष्ट्राचा अभिमान आहेत. आणि आज वहिनींनी आज कधीच त्यांनी राजकारणामध्ये असल्या गलिच्छ राजकारणामध्ये वहिनी कधी पडत नाहीत. आणि गोगावलेंसारख्या नालायक लोकांमुळे राजकारणाचा स्तर घसरायला लागलेला आहे. राजकारणात चांगल्या महिला येणार नाहीत, कारण तुमच्या सगळ्या असल्या घाणेरड्या प्रवृत्तीमुळे आज बायकी चाळे गोगावलेंनी केलेत. आज रश्मी वहिनींना बोलण्याची काहीच गरज नव्हती, कारण रश्मी वहिनी राजकारणात कुठंच सक्रिय नाहीत. आणि रश्मी वहिनीसारखी एक आदर्श सुसंस्कृत स्त्री आमच्या पूर्ण महाराष्ट्रातच नाही तर जगात नाहीये. आणि अशा स्त्रीला तुम्ही बोलताय, अशा आमच्या वहिनींना तुम्ही बोलताय, सत्तेसाठी तुम्ही पाय चाटायचे ते चाटा, तुमच्या पालकमंत्री पदासाठी तुम्ही जे हे नाटकं चालवलेत ना हे बंद करा, नाहीतर आज या महिला आघाडीने इथंच बांगड्या आणल्यात, पण हीच महिला आघाडी तुमच्या घरी येऊन तुम्हाला बांगड्या भरल्याशिवाय राहणार नाही, हा इशारा मी त्यांना देते.